नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर? चला तर माहिती पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती पुणे पस्तीस क्विंटल आवक, किमान दर सात हजार तीनशे, कमाल दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. तसेच बाजार समिती दोंडाईचा तीनशे बारा क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार आठशे सहासष्ट, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्याण्णव. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी सात क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस. बाजार समिती भोकर बहात्तर क्विंटल आवक, किमान दर सात हजार चार हजार चारशे, कमाल दर पाच हजार, सर्वसाधारण दर चार हजार आठशे. बाजार समिती हिंगोली पाचशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे सत्तर, कमाल दर पाच हजार पाचशे सॉरी कमाल दर पाच हजार सातशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ब्याऐंशी. बाजार समिती कारंजा नऊशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर, कमाल दर पाच हजार आठशे पाच, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर. बाजार समिती राजुरा पाच क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पासष्ट व सर्वसाधारण दर देखील पाच हजार सहाशे पासष्ट. बाजार समिती दोंडाईचा सत्तावन्न क्विंटल आवक, किमान दर सात हजार दोनशे पन्नास, कमाल दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार चारशे से शहात्तर. बाजार समिती वाशिम तीनशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार आठशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. बाजार समिती दिग्रस अठ्ठेचाळीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे पंचेचाळीस, कमाल दर पाच हजार सातशे पंचावन्न व सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी. बाजार समिती गंगापूर नऊ क्विंटल आवक, किमान दर चार हजार सॉरी पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार चारशे सतरा, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे दहा. बाजार समिती लाल लासलगाव निफाड दोन क्विंटल आवक, किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. तसेच बाजार समिती अकोला त्रेचाळीस क्विंटल आवक, किमान दर आठ हजार, कमाल दर नऊ हजार दोनशे पाच, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास. तसेच बाजार समिती तुळजापूर पंच्याऐंशी क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. बा तसेच बाजार समिती धुळे बारा क्विंटल आवक, किमान दर तीन हजार चारशे पाच, कमाल दर पाच हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे साठ. बाजार समिती बीड सात क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील पाच हजार सातशे. तसेच बाजार समिती जिंतूर पंधरा क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे एकसष्ट, कमाल दर पाच हजार सहाशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे एकसष्ट. बाजार समिती शेगाव नऊ क्विंटल आवक, किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे एक. बाजार समिती अंबाजोगाई अठरा क्विंटल आवक, तसेच किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. बाजार समिती निलंगा एकोणतीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर पाच हजार नऊशे, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. बाजार समिती औराद शहाजानी एकशे एक्क्याण्णव क्विंटल आवक, किमान दर पाच हजार आठशे पन्नास, कमाल दर सहा हजार, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंचवीस. बाजार समिती मुरुम पाचशे दोन क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर सहा हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे चार. बाजार समिती उमरखेड डांगी डांकी आवक दोनशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर. बाजार समिती भद्रावती नव्वद क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर सर्वसाधारण दर देखील पाच हजार सातशे. बाजार समिती अकोला दोन हजार चारशे त्रेपन्न क्विंटल आवक, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, कमाल दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे तीस. अमरावती सोळाशे आठ क्विंटल आवक, किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर सहा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस. बाजार समिती नागपूर चौदाशे एक्केचाळीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे चाळीस, कमाल दर पाच हजार नऊशे तीस, तसेच सर्वसाधारण दर पाच हजार आठशे तेहतीस. तसेच बाजार समिती मुंबई सहाशे सत्तावन्न क्विंटल आवक, किमान दर सात हजार, कमाल दर आठ हजार आठशे, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे. बाजार समिती मूर्तिजापूर आवक सातशे क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, कमाल दर सहा हजार दोनशे पंधरा, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पस्तीस. बाजार समिती परतूर सत्तेचाळीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे एक्क्याण्णव, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती वरुड चौदा क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास, तसेच कमाल दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर देखील पाच हजार पाचशे एकोणनव्वद. तसेच बाजार समिती मेहकर अडीचशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. तसेच बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक एकशे चार क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे. बाजार समिती नांदगाव पाच क्विंटल आवक, किमान दर पाच हजार वीस, कमाल दर पाच हजार चारशे एकोणचाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एकोणचाळीस. तसेच बाजार समिती तासगाव वीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सहाशे ऐंशी, कमाल दर पाच हजार नऊशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे दहा. बाजार समिती काटोल पन्नास क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे एक, तसेच सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती पुलगाव बेचाळीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे एक, कमाल दर पाच हजार पाचशे पंचावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस. बाजार समिती सि सिंदी आवक वीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर देखील पाच हजार सातशे. तसेच बाजार समिती सिंदी सेलू तीनशे नव्वद क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. बाजार समिती दुधनी तीनशे सत्याहत्तर क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर सहा हजार दोनशे पस्तीस, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे नव्वद. बाजार समिती सोलापूर दोनशे बत्तीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर पाच हजार आठशे साठ, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये अधिक दर मिळाला नक्की कमेंटमध्ये कळवा व कोणती बाजार समिती तुम्हाला बाजारभाव पाहायला मिळत नाही ते कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती बाजार समिती ॲड करूया. धन्यवाद.